नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
शिक्षणाच्या गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव दिल्यास ते जगाच्या स्पर्धेत नक्की यशस्वी होतील, असे मत बळवंत कॉलेज VITA येथील प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी व्यक्त केले. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त ज्युनियर विभागामार्फत आयोजित कर्मवीर जयंती सप्ताह स्पर्धाचे उद्घाटन करताना ते बोलत होते. यावेळी ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, अजित साळुंके, सविता बनसोडे, वैशाली पाटील, संताजी सावंत, राहुल पाटील आदी उपस्थित होते. डॉक्टर शिवणकर पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता महाविद्यालयाने आयोजित केलेल्या विविध स्पर्धांमधून आपले कौशल्य दाखवावे. शिक्षणासोबत कलागुणांची जोड असली तर विद्यार्थी निश्चितच यशाला गवसणी घालू शकतो. या सप्ताहानिमित्त सुंदर स्वाक्षरी, निबंध, रांगोळी, मेहंदी, पाककला व सलाड, वेशभूषा व केशभूषा आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं होतं. कला, वाणिज्य व विज्ञान विभागातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा समन्वय समिती प्रमुख रामचंद्र मुजमुले, आप्पासो वाणकर, दिलीप जाधव, पूनम जाधव, अनुराधा सुरवसे, मेघा जाधव, तेजस्विनी पवार यांच्यासह सर्व सेवक वृंदाने परिश्रम घेतलेत. Laxman Patil, 7 Star News, Vita.